नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग कमीत कमी वेळात कसं करायचं हे शिकवणार आहे. तर पहा, मी जी पद्धत सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो एकदा कटिंग करून पहा. पहा, खूप परफेक्ट असा हा जो ब्लाऊज आहे तो बसतो, पफसुद्धा खूप छान असा येतो. तर आज आपण 32 साईजचा फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो कटिंग करूया. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची असते ब्लाऊजची उंची. खूप महत्त्वाचे मी इथं पॉईंट सांगणार आहे. आणि क्रॉस पट्टी पहा आपली सेपरेट निघते, तर ती कशी हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगेन. ही मेथड जी आहे ती एकदम परफेक्ट अशी मेथड आहे. पहा, तुम्हाला कुठेसुद्धा काहीही प्रॉब्लेम येणार नाही. ब्लाऊजची उंची आहे 13, तर मी त्यामध्ये 1 इंच प्लस करून 14 इंचावरती मार्किंग करून घेते. 13 प्लस 1 14 इंच. अजून एकदा असंच मी 14 इंचावरती मार्किंग करून घेते आणि एक लाईन अशी ओढून घेतली. पहा, जर तुम्हाला बॉक्स तयार करायचा असेल पूर्ण तर तसं सुद्धा तुम्ही बॉक्स तयार करून घेऊ शकता. 32 मध्ये आपण शोल्डर घ्यायचा आहे 5, इथून ही असं 5 इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया आणि एक लाईन ओढून घेऊ. पहा या पद्धतीने. आणि परत चेस्टचं मार्किंग करण्यासाठी अशी एक लाईन ओढून घ्यायची. तर पेपर कटिंग जर तुम्ही करत असाल तर काय करायचं आहे, आधी बॅक पार्ट कटिंग करून घ्यायचा आहे आणि परत तुम्ही आहे असा हा बॅक पार्ट थोडी जागा सोडून जवळपास 1 इंच ते 1.5 इंच असं फ्रंटला एक्स्ट्रा सोडून तुम्ही तो बॅक पार्ट आहे असा ड्रॉ करून घ्यायचा आहे दुसऱ्या पेपरवरती. कारण आपल्याला हे बरोबर का निघत नाहीत पार्ट, कारण फ्रंट पार्टमध्ये आपल्याला इकडेही वाढवावं लागतं आणि समोरच्या बाजूलाही वाढवावं लागतं. क्रॉसपट्टी सेपरेट निघते, त्यासाठी फ्रंट पार्ट आपल्याला सेपरेटच कटिंग करायचं आहे. इथे 32चा चौथा भाग पहा 8 इंच, 8 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. 26 कंबर आहे, त्याचा चौथा भाग 6.5, त्यामध्ये 1 इंच मी टक्ससाठी मिक्स करून 7.5 इंचावर मार्किंग केलं आणि हे पुढे 1.5 इंच मार्जिन असणार आहे. फोर टक्स ब्लाऊज जे आहे ते खूप छान असे पहा बसतात, अजिबात कटोरी ब्लाऊजसारखं टोक वगैरे असं कुठं दिसत नाही आणि क्रॉसपट्टी योक असल्यामुळे सुद्धा एकदम परफेक्ट चेस्टमध्ये बसतो. इथून घेऊया आपण, पहा इथून घ्यायचं आहे 1.25 इंच पाठीमागचा मुंडा, इथे अर्धा इंच घ्यायचं आणि हे अर्धा इंच डाऊन करायचं आणि मुंडा आपण 5.25 इंच आलेला आहे आपला. आपण इथं मुंडा <clears throat> 5.5 inch घेऊया. मी डायरेक्ट लाईन ओढलेली होती, मुंडा मोजलेला नव्हता. तर 5.5 इंच मी इथं मुंड्याची लाईन जी आहे ती ओढून घेते आधी. पहा या पद्धतीने. आणि परत चेस्टचं मार्किंग करून घेऊ 8 इंच आणि ह्याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. इथून 1.25 इंचावरती पाठीमागचा मुंडा अर्धा इंच इथं आणि हे अर्धा इंच डाऊन करायचं. जी काही मुंड्याची उंची आहे त्याचा सेंटर करायचा. 2.75 इंच सेंटर येतोय. आणि पहा हा जो आकार आहे तो असा या पद्धतीने द्यायचा. खूप सोपी पद्धत आहे मुंड्याला आकार देण्याची, मुंडा अजिबात बिघडत नाही. पुढच्या आता हा झाला आपला बॅक पार्ट. हा पूर्ण बॅक पार्ट आपला तयार. हा पूर्ण आपला बॅक पार्ट जो आहे तो तयार झालेला आहे. आकार इथं मी तुम्हाला अगदी व्यवस्थित असं देऊन दाखवले. पहा इथून पूर्ण गळ्याची रुंदी मी इथं 2 इंच घेणार आहे. पुढचा गळा 5.5 आहे, 6 इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि इथं असं 2.5 इंचावरती मार्किंग करून घेऊन एक बॉक्स तयार करून घ्यायचा. पहा आधी आपण बॅक पार्ट तयार करून घेतला आहे आणि हा पार्ट जो आहे तो आहे असा दुसऱ्या पेपरवरती उमटून घ्यायचा आणि मग परत आपल्या इथे फ्रंट पार्टचा गळा जो आहे तो ड्रॉ करायचा आहे. गळ्याला अगदी व्यवस्थित असा आकार देऊन घ्या या पद्धतीने. इथे मी डाऊन करते 0.25 इंच. पहा असं. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथं 0.25 इंच घेतला, आतमध्ये एक अशी लाईन ओढून घेते आणि इथून या कोपऱ्यातून 0.75 इंच, फक्त 0.75 इंच, 0.75 घ्यायचं. पहा या पद्धतीने हा आकार द्यायचा. तर अजिबात तुमच्या मुंड्या पुढच्या मुंड्यामध्ये घोळ वगैरे येत नाही. या पद्धतीने आकार दिला की हे 0.25 इंच जे आहे तो कपडा कट होऊन निघतो. फोर टक्स ब्लाऊजमध्ये नेहमी तुम्ही जी क्रॉस पट्टी असते ती पहा कमी घ्यायची, जास्त घ्यायची नाही. 2.25 इंच इथं मी क्रॉस पट्टी घेतली.
इथे. तर लक्षात ठेवायचं आहे आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती सेपरेट काढायची, म्हणून इथं लक्षात ठेवायचं आपण हे किती घेतलेलं आहे, 2.25 इंच. इथे गळ्याजवळ 0.25 इंच वाढवायचे आणि इथे 1 इंच. आपण फ्रंट पार्टला पुढं वाढवत आहोत. पहा 1 इंच इथं वाढवलं, किती घेतलेलं आहे इथे 1 इंच, आणि हे भाग असा जोडून घ्यायचा. इथे फक्त 0.25 इंच. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी इथून घ्यायचंय 0.75 इंच. इथून किती घेतलं मी, हा पॉईंट 0.75 आणि पहा मी हा आकार जो आहे तो असा जोडत इथे आणून मिळवला. या पद्धतीने हा पार्ट जो आहे तो तयार करायचा आहे. आता इथला हा जो मेन टक्स आहे त्यासाठी छातीचा 10वा भाग करायचा आहे. 32 छाती आहे तर त्याचा 10वा भाग करण्यासाठी पहा या दोन्हीच्या मध्ये असा एक पॉइंट द्यायचा, म्हणजे आपला 10वा भाग निघतो. तर इथून मी फक्त 10वा भाग घेणार आहे, कारण आपण इथं एक्स्ट्रा वाढवलेला आहे, त्यामुळे यामध्ये मार्जिन वगैरे मिक्स करायची गरज नाही. इथून फक्त 3.25 इंच इथं घ्यायचं, 3.25 इंच मी घेतलंय. टक्स पॉइंट काढूया आधी. छाती आहे 32, त्याचा चौथा भाग झाला 8, त्यामध्ये 1 इंच मिक्स केलं की किती होतं 9, तर 9 इंचावरती आपण हा टक्स पॉइंट घेऊया. जर उंची जास्त असेल तर पहा ब्लाऊजची, तर तुम्ही 9.5 10 पर्यंत सुद्धा घेऊ शकता, परंतु इथं उंची 13 इंच आहे, 12.5 13 इंचाची उंची जेव्हा असते तेव्हा तुम्ही याच पद्धतीने टक्स पॉइंट घ्यायचा आहे. उंची जास्त असेल तेव्हा अर्धा इंच 0.75 इंच तुम्ही उंची जी आहे टक्स पॉइंटची वाढवू शकता. इथेही 3.25, इथेही 3.25. इथून मी 0.75 इंच असं पहा खाली गेले, या पॉइंटपासून 0.75 इंच खाली जाऊन हा टक्स आपला घ्यायचा आहे. पहा बरोबर हा टक्स आपला इथे तयार झाला. 32चा ब्लाऊज आहे म्हणून इथं गॅप जो आहे टक्समध्ये 1.5-1.5 इंचाचा घ्यायचा, फक्त 1.5 इंच. या दोन्ही टक्समध्ये फक्त 1.5 इंचाचा गॅप येईल. इथे हा सर्व साईजमध्ये 0.75 इंचच येणार आहे. आणि हा टक्स आर्महोलच्या साईडचा टक्स काढण्यासाठी इथून घ्यायचा आहे 2.5 आणि पहा हा टक्स असा द्यायचा. आता हा टक्स तयार करताना काय करायचंय, असा सरळ नाही ठेवायचा टेप, थोडा असा तिरका ठेवून हा टक्स आपल्याला काढायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला हा 4 टक्स ब्लाऊज जो आहे तो पहा इथे हा फ्रंट पार्ट मी तयार केलाय, परंतु यामध्ये अजून वाढवायचं आहे. आपण फक्त इथं फ्रंट पार्टला वाढवले, अजून वाढवायचं आहे. तर इथे हे जाणार आपलं शिलाईमध्ये, तर हे राहतंय अर्धा इंच. आपल्याला हा टक्स किती घ्यायचा आहे टोटल 1 इंच, म्हणजे हा टोटल 1 इंच घ्यायचा आहे, म्हणजे इकडे अर्धा आणि इकडे अर्धा, 1 इंच झालं. आणि पहा या पद्धतीने हा टक्स आपला टोटल 1 इंचाचा आपण घेतला. हा पाव इंचाचा, हा पाव इंचाचा आणि हा अर्धा इंचाचा. पण हा टक्स जो आहे तो असा तिरका घ्यायचा, एक जवळपास 1 ते 1.25 इंच असं खाली जा आणि हा तिरका टक्स घ्यायचा. म्हणजे पहा एकदम परफेक्ट ब्लाऊज येतो. इकडे आपण अर्धा इंच आपला इथं आहे, तर इथेही आपण फक्त अर्धा इंच वाढवणार आहे. अर्धा ते पाऊण इंच वाढवा एक्स्ट्रा थोडंसं, परत कट करून काढता येते पण कमी पडू नये. इथेही अर्धा इंच घेतलं. हा टक्स आपण स्टिच करतो म्हणून कमी पडतं पहा, म्हणून इथं अर्धा इंच वाढवायचं. हा टक्स 1 इंचाचा आहे म्हणून इथे अर्धा इंच पहा, हा इथे गेला आपल्याला हुकाय पट्टी जोडण्यासाठी, राहिलं किती अर्धा, तर इथे ते अर्धा आलं, इकडचे अर्धा इंच इकडे एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे तुमचा फ्रंट पार्ट कमी पडत नाही. तर दोन्ही साईडला वाढवलं. आता आपल्याला उंचीमध्ये सुद्धा हा पार्ट वाढवायचा, तर तो कसा वाढवायचा पहा. हा मेन पॉइंट आहे, इथून 0.75 इंच खाली घ्यायचा आहे. पहा इथून आपण हा 0.75 इंच वाढवायचं, इथूनही 0.75 इंच आणि इथूनही, म्हणजे पूर्ण पार्ट जो आहे उंचीमध्ये आपल्याला पाऊण पाऊण इंचाने असा वाढवायचा आहे. पहा या पद्धतीने जोडायचं आणि कटिंग करायचं आहे. पहा जेव्हा तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करता एकदम परफेक्ट असा हा फोर टक्स ब्लाऊज बसतो. बॅक पार्ट दाखवला, फ्रंट पार्टचा वरचा भाग दाखवला. आता क्रॉस पट्टी, तर क्रॉस पट्टीची ही रुंदी किती आलेली आहे सर्वात पहिल्यांदा चेक करू. किती आली आहे 9.25 इंच. आणि इथून आपण पहा मी इथं आधी लिहूनच ठेवलेला आहे आपण किती क्रॉस पट्टी घेतलेली, 2.25. तर एक लाईन ओढून घेऊ क्रॉस पट्टी काढण्यासाठी. आणि ही क्रॉस पट्टी आहे आपली 9.25ची, तर इथे मी बरोबर मार्किंग करून घेतलं. 2.25 इंच आपण क्रॉस पट्टी घेतलेली, तर त्यामध्ये आपल्याला परत अर्धा इंच मार्जिन वाढवायचंय. इथे मात्र मार्जिन वाढवूनच आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची. मग आपण हे किती घेतलं, 2.75 इंच, 2.75, इथूनही 2.75 इंच.
ह्या जेव्हा बारीक सारीक गोष्टी आहेत त्या लक्षात घेऊन जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केलं तर ब्लाऊज तुमचा अजिबात बिघडत नाही. एक लाईन ओढून घेतली आणि इथे जसं आपण क्रॉसपट्टीला आकार देतो 0.75 इंच वरती जाऊन, तसं इथं 0.75 इंचावरती एक पॉईंट घेऊन या पद्धतीने तुम्हाला क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. क्रॉसपट्टी आपल्याला सेपरेटच काढायची आहे. तर एकदम परफेक्ट असं मी 32 साईजचा तुम्हाला कटोरी फोर टक्स ब्लाऊजचा डायग्राम जो आहे तो समजावून सांगितलेला आहे. पहा, तर छोट्या छोट्या गोष्टीसहित असा तुम्ही ब्लाऊज कटिंग करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.